आपल्या घरामध्ये वायपर असते आणि ते भरपूर प्रमाणात खराब झालेलं असतो, आपण ते टाकून देतो पण ते चांगले असते, तर त्याला आपण कसं क्लीन करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर हे वायपर पूर्ण खराब झालेलं आहे, त्याच्यावरती मी कोलगेट टाकून घेत आहे. कोलगेटने हे चांगलं डीप क्लीन होणार आहे म्हणून याला मी कोलगेट यूज करत आहे. कोलगेट टाकल्यानंतर त्याला आपल्याला पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती असे मॉप मोठे देखील असतात आणि हे छोटं असतं जे आपण किचनमध्ये यूज करतो, हे देखील खूप खराब होऊन जाते. तर आपल्याला या ब्रशने त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर आपण दुसरा ब्रश यूज करणार आहोत. इथे आपल्याला कोणतीही घासणीची गरज पडणार नाही, याच्यानेच व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. कोलगेटची जी क्रीम आपण त्याच्यावर टाकलेली आहे तिला आपण दोघं साईडने पसरून घेणार आहोत आणि स्प्रेड करून घेणार आहोत. आपल्याला या वायपरचा पूर्ण काळपटपणा काढायचा आहे, चिकट झालेले आहे ते देखील आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्व भागांवरती आपल्याला कोलगेट टाकून द्यायचं आहे. नंतर आपण एक वस्तू वापरणार आहोत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, मध्ये स्किप करू नका. छोट्या टूथब्रशने आपण त्याला थोडंसं क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे जे कोलगेट आपण टाकलेलं ते त्याच्यावरती पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कपडे धुवायचा जो ब्रश असतो त्याच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्णपणे त्याची घाण काढून घ्यायची आहे. आधी मी तो ब्रश व्यवस्थित धुवून घेतला आणि त्यानंतर आता त्याला यूज करणार आहे. कपडे धुवायचे जे ब्रश असतात ते आपल्याला खूप उपयोगात पडतात, कपडे धुण्यासाठी देखील आणि काही वस्तू क्लीन करण्यासाठी देखील. म्हणून असे दोन ब्रश आपल्या घरामध्ये असायला हवे, जे एक कपडे धुण्यासाठी वापरू आणि एक क्लिनिंगसाठी वापरू. मोठ्या ब्रशने आपल्याला तो व्यवस्थित त्याला पूर्ण घासून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये पाहतात अशा प्रकारे आपल्याला पूर्ण डीप क्लीन करून घ्यायचं आहे. या ब्रशने आणि कोलगेटने पूर्णपणे क्लीन होऊन जातं. शेवटी तुम्ही बघू शकता जे स्पंज असतं त्याला देखील आपल्याला ब्रशच्या साहाय्याने घासून घ्यायचं आहे. हे वायपर थोडंसं चिकट झालं की लगेच त्याला वॉश करायचं, म्हणजे ते पूर्णपणे खराब होत नाही आणि आपल्याला टाकून द्यायचीही देखील गरज पडत नाही. तर पूर्णपणे आपल्याला वारंवार म्हणजे आठ दिवसात चार पाच दिवसात सारखं घासत राहिलं की ती व्यवस्थित राहते. त्याच्या साहाय्याने सरळ करून आपल्याला त्याला थोडंसं प्रेस करून ते पूर्णपणे क्लीन करायचं आहे. तुम्ही बघू शकता जे पूर्णपणे काळपट होतं तर ते निघत आहे, सगळं व्यवस्थित घाण निघून जाते. मागच्या साईडने देखील आपल्याला तसंच क्लीन करून घ्यायचे आणि तुम्हाला असं क्लीनिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तो चॅनलवर जाऊन तुम्ही नक्कीच वॉच करू शकता. मोठ्या ब्रशने आपल्याला ते बारीक जे असतं ते घाण काढून घ्यायची आहे, त्याने देखील पटकन निघून जाते आणि मोठ्या ब्रशने आपल्याला ती व्यवस्थित घाण काढून घ्यायची आहे. आता आपण ते मॉपच्या जे त्यानंतर ब्रशच्या साहाय्याने आपल्याला मागची साईड देखील अशी क्लीन करून घ्यायची, खूप छान क्लीन होऊन जाते. जे आपण पाणी टाकले ते व्यवस्थित काढून घेऊया आणि आपलं वायपर जे क्लीन झालेले आहे त्यालाही आपण चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात.
नंतर आपल्याला त्याला थोडं अजून ड्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याजवळ विम असतो, म्हणजे आपण भांडे घासण्याचा जो साबण किंवा विम असतो तो आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याला ते टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा त्याला घासून घ्यायचं आहे. तुम्ही जर वायपरकडे थोडं लक्ष दिलं तर ते आठ दिवस चांगलं राहील. वायपर आता घासल्यानंतर आपल्याला वापरण्यायोग्य झालेलं आहे. आपण त्याच्या सर्व बाजू छान क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं वायपर अगदी स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने पूर्णपणे क्लीन करू शकतात आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.